महापालिका नगररचना विभागाकडे कार्यरत नसताना नगररचना विभागाला डावलून बांधकाम परवानग्या देण्याची चक्क समांतर बेकायदेशीर व्यवस्था निर्माण केल्याच्या धक्कादायक प्रकरणी संबंधित चौघा कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. यातील निलंबित तत्कालीन सहाय्यक अभियंता तथा विभागीय अधिकारी झेडे नाईकवाडी, तत्कालीन आवेक्षक श्रीकांत बसण्णा खानापुरे यांना 1 लाख रुपयांचा दंड आणि सक्तीची सेवानिवृत्तीची कारवाई करण्यात आली आहे. इतिहासात प्रथमच एवढा मोठा दंड आकारण्यात आला आहे. त्यामुळे महापालिका प्रशासनात मोठी खळबळ उडाली आहे. सोलापूर महानगरपालिकेची प्रतिमा मलिन करणाऱ्या या गंभीर प्रकरणामुळे महापालिका वर्तुळासह शहरात एकच खळबळ उडाली होती. सिनेमालाही लाजवेल अशा प्रकारे ही काळी समांतर यंत्रणा राजरोसपणे कार्यरत होती. हा गंभीर प्रकार चालू असताना वरिष्ठ अधिकारी आणि प्रशासन गाफील राहिले, ही गंभीर आणि अनाकलनीय बाब आहे. एका तक्रारदारामुळे हा प्रकार उघडकीस आला होता. या प्रकरणी चौकशी अधिकारी के. पी. देशमुख यांच्याकडून चौकशी पूर्ण करण्यात आली. या प्रकरणात गांभीर्याने लक्ष देत महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी या प्रकरणी महापालिकेचे तत्कालीन सहाय्यक अभियंता तथा विभागीय अधिकारी झोन क्रमांक 8 झेडे नाईकवाडी, तत्कालीन अवेक्षक श्रीकांत बसण्णा खानापुरे, नगर अभियंता कार्यालयीन तत्कालीन आवेक्षक शिवशंकर बळवंत घाटे आणि कामगार कल्याण जनसंपर्क कार्यालयातील तत्कालीन वरिष्ठ श्रेणी लिपिक आनंद क्षीरसागर या चौघा जणांवर निलंबनाची कारवाई केली होती. दरम्यान या प्रकरणी चौघांना अनुक्रमे 4 नोटिसा बजावण्यात आल्या. त्यानंतर त्यांनी 90 दिवसात नोटिसांना उत्तर दिले. आरोप मान्य केला नाही. त्यामुळे या प्रकरणी विभागीय चौकशी करण्यात आली. महापालिका बांधकाम विभागाच्या उपअभियंता सारिका अकुलवार या पत्र सादरकर्त्या आहेत. या प्रकरणी चौकशी पूर्ण होऊन अहवाल सादर झाला. अखेर या धक्कादायक प्रकरणी महापालिका आयुक्तांनी ऐतिहासिक अशी कडक कारवाई केली आहे.